निसर्गाची किमया म्हणजे प्रत्येक झाडात, प्रत्येक फुलात लपलेलं सौंदर्य. पण काही झाडं ही केवळ डोळ्यांना मोहणारीच नसतात, तर मन, शरीर आणि आत्म्यालाही शांतता देणारी असतात. त्यापैकीच एक म्हणजे गोकर्णाचा वेल. गोकर्णाचा वेल याचे शास्त्रीय नाव आहे क्लिटोरिया टर्नटेया. हे झाड डाळिंब कुळातील असून बहुवर्षायू वेल स्वरूपात वाढते. याला Aparajita, शंखपुष्पी अशी नावे आहेत. गोकर्णाच्या फुलांचा आकार गाईच्या कानासारखा दिसतो, म्हणून त्याला गोकर्ण हे नाव मिळालं आहे. काही ठिकाणी ही फुले शंखासारखी दिसतात, त्यामुळे तिला शंखपुष्पी म्हणतात. गोकर्णाच्या फुलांना भारतीय संस्कृतीत विशेष स्थान आहे. भगवान शिवाच्या पूजेत ही फुले अर्पण केली जातात. असे मानले जाते की गोकर्णाच्या फुलांनी केलेली पूजा ही मनाला शांती, घरात सौख्य आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे हे झाड केवळ शोभेपुरते नसून आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही पवित्र मानले जाते. गोकर्णाचा वेल याचे आयुर्वेदातील एक अमूल्य संपत्ती असे स्थान आहे. त्याचे प्रत्येक घटक वेगवेगळ्या औषधी उपयोगासाठी वापरले जातात. त्याची फुले ही स्मरणशक्ती वाढवतात, ताणतणाव कमी करतात आणि डोळ्यांचे विकार दूर करण्यास मदत करतात. याची मुळे ताप, वेदना आणि सूज कमी करण्यासाठी उपयुक्त आहेत. त्याची पाने त्वचेवरील आजारांवर प्रभावी असतात. गोकर्णाच्या बिया शरीरशुद्धीसाठी व पचनसंस्थेच्या विकारावर उपयुक्त आहेत. गोकर्ण झाडात अँटीऑक्सिडंट, अँटीबायोटिक आणि अँटीडिप्रेसंट गुणधर्म आढळतात. त्यामुळे हे झाड औषधी दृष्टिकोनातून अत्यंत मौल्यवान आहे. गोकर्ण ही एक चढणारी वेल असल्यामुळे ती बागेत, कुंपणावर, कमानीवर लावल्यास निसर्गाची शोभा खुलावते. तिची निळसर फुले बागेला जणू स्वर्गीय रूप देतात. फुलांच्या सुगंधामुळे फुलपाखरे, मधमाशा आकर्षित होतात आणि त्यामुळे पर्यावरणामध्ये जीवविविधतेलाही आधार हात. गोकर्णाचे झाड हे केवळ एक साधं झाड नाही, तर निसर्ग, अध्यात्म आणि औषधांचा एक अनोखा संगम आहे. गोकर्णाचे झाड हे निसर्गाने दिलेले एक अमूल्य निळं रत्न आहे. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Please like and share. Thank you.